कागलमधला पाझर तलाव आता सर्वांच्याच ओळखीचं झालं आहे आणि तुम्हाला जर कागलमधल्या पाझर तलावाला भेट द्यायची असेल तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन पुढे थेट तसं समोरच्या रस्त्याने चालत राहायचं. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पाझर तलाव नेमका आहे कुठे. भरपूर जण मॅप बघून जाऊ शकतात, पण मॅपवर एवढं समजणार नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला नक्कीच कागलमध्ये आल्यानंतर पाझर तलाव कुठे आहे आणि कसा आहे तुम्हाला नक्की समजेल बरं का. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सरळ जो मार्ग आहे, एक रोड जातो हायवेला आणि दुसरा रोड जातो तो जयसिंगराव तलावकडे. मग त्याच रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. पुढे तुम्हाला वाटत जे जे ठिकाणी येतील ते ते मी तुम्हाला सांगत जाईन, फक्त व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि मी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढे तुम्हाला दिसेल एक पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाच्या जर पुढे गेला तर पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला DR Mane college लागेल. ते आतमध्ये आहे, पण त्या रोडनीच तुम्हाला पुढे जायचं आहे. तसंच तो रोड अजिबात मिस करायचा नाही किंवा हायवेच्या साईडने जायचं नाही, तर मी दाखवते त्या रोडनीच जायचं. त्या रोडनी जर गेला तर बरोबर तुम्ही पाझर तलावापर्यंत जाईल. हा जाताना तुम्हाला BSNL लागेल, दूरध्वनी केंद्र आहे. तसेच तुम्हाला अशोका हॉटेलही दिसेल. अशोका हॉटेलजवळून तुम्हाला जायचं आहे. तिथून तसंच पुढे गेल्यानंतर तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ बघा. आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन ठिकाणी, कोल्हापूरमधले नवीन नवीन ठिकाण, प्रेक्षणीय स्थळ किंवा निसर्गरम्य वातावरणात घेऊन जाण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करीन. तर आपल्या चॅनलवर नक्की व्हिजिट द्या आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि जाताना तुम्हाला त्या रोडला खाऊ गल्ली लागेल. जर आपल्याला काही खाण्याची इच्छा असेल तर नक्की खाऊ गल्ली मध्ये जाऊन तुम्ही खाऊ शकता. नंतर लागेल HDFC bank. HDFC बँकेपासून पुढे जर गेला तर बरोबर राईट साईडला टर्न घ्यायचा आहे. तिथं आहे ओला. ओलापासून तुम्ही आतल्या राईट साईडला गेला की तो सरळ रोड जातो तो आपला. एकदम निसर्गरम्य वातावरण वाटतं का नाही? असं वाटतं की आपण कुठेतरी कोकणात सवारी करत आहे असं वाटत असतं. आणि खूप छान आहे बरं का कागलला. आणि तुम्ही अवश्य भेट द्या. या वर्षीपासूनच माननीय हसन मुश्रीफ साहेबांच्या कार्याध्यक्षतेमुळे ते झालेलं आहे आणि त्याचा आनंद कागलकर तर लुटत आहेतच, पण परगाववाली पण आता पाऊस वगैरे कमी झाला आहे म्हटल्यानंतर नक्की येऊन भेट देऊन जावा. आणि जलशुद्धीकरण केंद्र आहे, राजर्षी शाहू महाराजांचं जलशुद्धीकरण केंद्र आहे. तिथून पुढे गेल्यानंतर राईट साईडला टर्न मारला की झालं, आलं आपला पाझर तलाव. मग पाझर तलावाला जायला हाच रोड आहे. हा रोड कंटिन्यू म्हणजे शेवटपर्यंत आपण ह्या रोडनी जायचं आहे. तिथून पुढे कोणताही टर्न वगैरे नाही आहे. ह्या रोडला जाताना तुम्हाला पुढच्या बाजूला दिसत असेल श्रमिक सहगृह निर्माण संस्था कागल असं दिसेल. त्या कमानीतून तुम्हाला आत जायचं आहे. त्या कमानातून आत गेल्यानंतर तुम्हाला पुढच्या बाजूला एक बोर्ड दिसेल आणि तो बोर्ड आहे तो म्हणजे आपला श्रमिक एकता मंडळ आहेत, त्यांचं ते सर्कल आहे तिथं. तिथून त्या रोडनीच पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसेल, तो रोड जिथं संपतो तिथंच आहे आपला पाझर तलाव. ओके. माननीय हसन मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली यावर्षीपासूनच चालू झालेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे अजून तिथं पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध व्हावं ह्यासाठी वेगवेगळ्या बांधकाम वगैरे चालू आहेत अजून बरं का तिथं. हे बघा, हे आहे आमचं तलाव आणि हे आहे आपला पाझर तलाव. पोचला का नाही मुक्कामावर? मग बघा कधी टाईम भेटतो आणि कधी येता एन्जॉय करायला. खूप निसर्गरम्य वातावरण आहे, लांब जाता येत नाही. जर जवळ असाल तर नक्की.